जय ग जय गजानन शेतकरी बांधवांनो, आज आज मी तुम्हाला जेव्हा प्लॉट दाखवत आहे हा बी डी एन सातशे सोळा बुस्टरची ही तूर आहे. शेतकरी बांधवांनो, आज या तुरीला बारा दिवस फवारणी होऊन झालेली आहे व आज माझा तिसरा फवारा आहे. आज या फवारणीत मी एक कीटकनाशक म्हणून बॅराझाईड अदामाचे घेतलेले आहे आणि एक बुरशीनाशक म्हणून अदामाचेच शमीर हे बुरशीनाशक घेतलेले आहे. तसेच जे आपल्या आज इथं जी या शेंग तुरीला जी फुलं लागलेली आहेत या फुलाचे लवकरात लवकर रूपांतर हे शेंगीत व्हावे व पूर्णच्या पूर्ण दाणे हे सेट व्हावे व जा दाण्यांचा आकार मोठा व्हावा याकरिता मी टाटाचे झेब्रॅलिक ॲसिड झिरो झिरो पॉईंट एक हे घेतलेलं आहे. आपणसुद्धा अशाच प्रकारे जर फवारणी केली तर आपल्याला उत्तम प्रतिसाद हे तूर देते. तसेच मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, मला एक सांगायचं आहे की अमावस्या आता जवळ आलेली आहे आणि अळीचं हे प्रमाण अमावस्येच्या <coughs> दोन दिवस आधी अळी ही अंडी घालत असते. जर आपण आता फवारणी केली तर आपल्याला आपल्या तुरीवर जास्तीत जास्त प्रमाणात अळीचा बंदोबस्त होईल व आपल्याला एक चांगले उत्पादन मिळेल, कारण की ही फवारणी अत्यंत आवश्यक आहे. तरी सर्वांनी या फवारणीचा म्हणजे आपल्या शेतात जे तूर उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी फवारणी घ्यावी हीच माझी विनंती. जय गजानन शेतकरी बांधवांनो.